नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं बनवणार आहे मी तिखट मसूरची डाळ. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला, मी आज बनवणार आहे मस्त अशी आक्का मसूरची डाळ, तिखट डाळ बनवणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते साहित्य मी काय घेतले. यामध्ये तुरीची डाळ अर्धा तास आणि मुगाची डाळ एकत्र भिजत ठेवलेली आणि मसूरसुद्धा अख्खा सकाळी भिजवून घेतलेले आणि तीन सीटा देऊन असं छान असं उकडून घेतलेलं आहे. आणि इकडे मला क्वांटिटी तुम्हाला कमी दिसेल, त्यामुळे थोडीच मी बनवणार आहे. एक छोटा कांदा घेतला आहे, आलं पेस्ट आहे, एक छोटा टॅमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा लागेल मला. चला, आपलं तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता जिरं टाकून घेऊया. थोडंसं जिरं तापलं ना, जिरं आपलं चांगलं तडतडलं आहे. आता कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. यामध्ये आता कांदा घालून घेऊया. कांदा पण छान तांबूस रंगापर्यंत परतून घेऊया. थोडंसं मीठ टाकणार आहे, आपला कांदा पटकन भाजतो. आणि ही डाळ खूप छान लागते, तिखट डाळ, नक्की करून बघा. कांदा भाजलेला आहे, आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. ती सुद्धा छान अशी परतून घेऊया तेलावरती, उग्र वास जाईपर्यंत परतून घेऊया. यामध्ये आता बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. बघू शकता आपला टोमॅटो छान मऊ झालेला आहे. तर यामध्ये मसाले टाकून घेऊया. आपलं घरचं लाल तिखट आहे, आपलं कलरचं लाल तिखट आहे, धने जिरे पावडर आहे आणि हळद आहे, हे घालून घेऊया. चांगलं तेलावरती परतून घेऊया. आणि यामध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं. आपण उकडून घेतलेली मसूर मसूर आणि डाळ ही घालून घेऊया यामध्ये. तुम्हाला किती पाण्याची क्वांटिटी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण का घट्ट होणार, अजून शिजणार आहे आपलं थोडंसं. गरम पाणीच करून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
ते दहा ते पंधरा मिनटं आपण शिजवून घेऊया. मग आपलं खाण्यासाठी मसूरची डाळ तयार आहे. चला बघू शकता मस्त आपली अशी मसूरची तिखट डाळ झालेली, मस्त झालेले आहे. कलर पण बघू शकता मस्त आलेला. आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मी आता गॅस बंद करणार आहे. मस्त अशी डाळ झालेली, नक्की ट्राय करून बघा. चला आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता आपलं खाण्यासाठी तयार झालेले मसूर तिखट डाळ, सोबत आहे वांगा आणि झिंग्याची भाजी आहे, काकडी, कांदा आणि गाजरसुद्धा आहे आणि चपाती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.